गोकुळ आपण गोकुळ आपण Mahayuti म्हणून लढणार आहोत अशा पद्धतीचे एक आपण काय होतं?
चर्चा झाली. संचालक वाढीवरून वाद.
नाही, ठीक आहे. ज्या वेळेला Mahayuti चा चेअरमन करण्याची भूमिका घेतली त्याच वेळेला ही भूमिका ठरवली. आता त्याबद्दल काय काही लोकांच्या शंका आहेत, त्यांचा आपण गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करू.
नाही, पण संचालक वाढीचा निर्णय हा बिनविरोध बिनविरोध निवडणूक करण्यासाठीच घेतला जातो असं एक महाडिक कुटुंबाला वाटतं किंवा महाडिकांना, महाडिक समर्थकांना तसं वाटतं.
त्यांना आपण समजावून सांगू. अनेक तालुक्याला आज प्रतिनिधित्व नाही, अनेक तालुक्याला प्रतिनिधी नाही.
भूषण सर, पूर्ण चेहरा आहे.
आज चंदगडमध्ये प्रतिनिधी नाही, आज शिरोळ तालुक्यामध्ये प्रतिनिधी नाही, अनेक तालुक्यामध्ये प्रतिनिधी, गगनबावड्यामध्ये नाही. जर सगळीकडे दुधाचं उत्पादन करणारे शेतकरी असतील तर त्यांच्या समस्या ऐकणारे सुद्धा संचालक तिथं पाहिजे. या भूमिकेने चार संचालकांनी कायद्यात आहे ना ते. आता आम्ही सगळीकडेच केलंय आम्ही, आणि त्यामुळे जास्त संचालक आले की मला वाटतं की चांगला कारभार व्हायला ती मदत होईल.
पण यातून दूध उत्पादकांचा काय फायदा आहे अशी टीका.
दूध उत्पादन म्हणजे त्यांच्या अडचणी समजून घ्यायला बरं पडतंय.
चेहरा टोकया आला.
हे बघा, जिल्हा मध्यवर्ती बँक वर्षाला कर्ज देते आणि वर्षाला दूध घेते. दुधाचाच नाही, सकाळी दूध घालावं लागतं, संध्याकाळी दूध घालावं लागतं. कधी वासाचं निघतं, कधी कमी दर्जाचं येतं. अशा अनेक तक्रारी या महिलांच्या विशेषतः जास्त असतात. म्हणून हा चोवीस तास जॉब आहे.
साहेब, खरं तर पदवी पुणे पदवीधर निवडणुकीसाठी अजून बराच अवधी का शिल्लक आहे, मात्र काल तुम्ही उमेदवारीच भैया मानेंची जाहीर करून टाकली मेळावा घेऊन.
नाही, आम्ही उमेदवारी मागितलेली आहे पक्षाकडे, आम्ही काही जाहीर केलेली नाही. आम्ही अश्वमेधचा आमचा घोडा आम्ही रिंगणात सोडलेला आहे. आता नोंदणी करणं, आता बाकीच्या निवडणुका वेगळ्या आणि ही निवडणूक वेगळी. बाकीच्या निवडणुकीमध्ये मतदान यादी अंतिम असते. आता मी मतदान केलं, मला पुन्हा काही नोंदवायची गरज नाही, मला पुन्हा मतदान करता येतं. पण यात तसं नाही. जर निवडणुकीमध्ये नोंदणी करावी लागते, नोंदणी जास्त करेल त्याचा उमेदवाराला हक्क राहील.
हम्म.
आणि नोंदणी जास्त करण्याचं अभियान आमचं होतं आणि त्या निमित्ताने आम्ही हा
हम्म.
पूर्ण आडवा आलाय.
अश्वमेध घोडा आमचा सोडलेला आहे मैदानात.
हम्म.
आणि मला वाटतं आम्ही जास्तीत जास्त नोंदणी करू.
नाही, पण उमेदवारी मिळवून देण्याची जबाबदारी माझी आहे असं तुमचं काल त्या ठिकाणी वक्तव्य होतं.
मी म्हटलं जास्तीत जास्त नोंदणी झाल्यानंतर मागचं वाक्य आहे, आणि मग मग मी उमेदवारी मिळवून देण्याचा प्रयत्न करेन असं पुढचं वाक्य आहे.
पण राष्ट्रवादीचं टीम असणार आहे का या जागेवरती?
हा, आता शरद लाड हे जे गेल्या वेळा निवडून आले ते फक्त कोल्हापूर जिल्ह्यामधून निवडून आले.
भूषण सर, पूर्ण चेहरा आहे.
अरुण लाड त्यांना बावन्न
अरुणला
जरा मा मागे या.
टक्के मतं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मिळाली, सगळ्यात जास्त बहुमत मिळालं आणि त्यामध्ये कागल तालुक्यानं फार बहुमोल कामगिरी या सगळ्या विधान परिषद निवडणूक केलेली आहे.
चेहरा आलाय.
राजेश पाटील वाटाळकर राहिले होते त्यावेळेला, सारंग पाटील राहिले होते त्यावेळेला, गेल्या वेळेला शरद पाटील राहिले होते त्यावेळेला, आणि आता अरुण लाड राहिले त्यावेळेला. आणि त्यामुळे जास्तीत जास्त मताची नोंदणी जर झाली तर तिकीट मिळायला सोपं होईल.
भूषण सर.
नाही, पण पण ह्या मतदारसंघामध्ये जर बघितलं Congres आणि भाजपमध्ये थोडंसं वर्चस्व असलेलं बघायला मिळत होतं.
एक एक
यामध्ये राष्ट्रवादी आता
तिन्ही निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी फार घासलेली आहे.
चंद्रकांत दादाजी निवडून आले, ते शेवटी आले होते, तुम्हाला आठवत असेल. शरद पाटील आले निवडून, आमचे सारंग पाटील आणि अरुण लाड हे दोन बंडखोरी झाल्यामुळे आमची उमेदवारी पडली. याच्यावर राष्ट्रवादीचा अधिकार आहे, हे तिकीट राष्ट्रवादीला मिळावं असा आमचा आग्रह असणार आहे. आम्ही त्या युतीमध्ये पटवून देऊ आणि जास्तीत जास्त नोंदणी केल्यामुळं भैयामांना उमेदवारी मिळावी असा आमचा आग्रह राहणार आहे.
एकीकडे भैया मानेंच्या उमेदवारीवर दावा केला असताना अरुण लाड लाड यांनी शरद लाड यांना उमेदवारी द्यावी, मग मी Mahayuti त येतो, अशा पद्धतीचा प्रस्ताव दादांच्याकडे ठेवलेला.
काल मी अरुण लाडांना सांगितलं की आपण पाठिंबा द्यावा भैयामानेला. गेल्या वेळेला जीवाचं रान भैयामाने तुमच्यासाठी केलेलं आहे, हाडांच्या काढा रक्ताचं पाणी केलेलं आहे, आणि सगळी समर्थन द्यावं अशी भावना मी काल व्यक्त केलेली आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.